गावरान कोंबडी हे हा एक अँटिक पीस आहे. मी निवडताना पहिलं कार कावेरीपासून सुरुवात केली, पण नंतरला माझ्या लक्षात आलं की गावरान कोंबडीच्या अंड्याला खूप मागणी आहे आणि तुम्ही पण आता महाराष्ट्रातल्या पूर्ण कोणत्याही कानाकोपऱ्यात जावा, अंड्यांची मागणी करा. ज्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की तुम्ही एखाद्या घरात गेले, त्या घरात जर चार कोंबड्या बाहेर हिंडत असतील आणि तुम्ही म्हणले की आजी आम्हाला एक चार अंडी आमच्या नातवासाठी द्या, तर ती आजी म्हणती तुम्हाला किंवा आजारी पेशंटसाठी अंडी द्या, तर ती म्हणते नाही, तुम्हाला अंडी मी देऊ शकत नाही, ती अंडी मी माझ्या घरच्या लोकांसाठी आणि मी माझ्या नातवांना तब्येत करण्यासाठी ठेवलेली आहेत. त्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे हे अँटिक पीस आहे, ह्या अंड्यांना मागणी भरपूर आहे. ह्या अंड्यांची किंमत आज पंधरा रुपये मार्केटमध्ये पंधरा ते वीस रुपये चालू आहे आणि तुम्ही पंधरा ते वीस रुपये देऊनसुद्धा मला मिळून दाखवा कुठं पण गावरान अंडं. त्यानंतर आपला जो महाराष्ट्र आहे हा अंधविश्वास जास्त मानतो, त्यामुळे देवाला कोंबडं काप, हे काप, ते काप. पण तुमच्या एक लक्षात येईल की कावेरीचे कोंबडं देवाला चालत नाही असं त्यांची मान्यता आहे. मग गावरान कोंबडा भेटणार कुठं? मग ते सगळे माझ्याकडे येतात. हा कोंबडा हजार बाराशे रुपयाला आरायला लागला की ते स्वतः घेऊन जातात. मला मार्केट शोधायचीच गरज नाही आहे. हे आजूबाजूचे शेतकरी येऊन देवाच्या नावाखाली, पार्टीच्या नावाखाली माझ्याकडून किंवा एखादी प्रेग्नेंट हे असन किंवा एखादा आजारी पेशंट असन त्या हिशोबाने कोंबड्या घेऊन जातात आणि त्यांना त्याचं सूप बनवून दे, व त्यांचं मटण chicken खा, ह्या हिशोबाने ते घेऊन जातात. गावरान कोंबडी ही स्वतः कोणतंही अँटीबायोटिक न वापरता लहानाची मोठी होती. त्यानंतर ती उकिरड्यावरती राहते, त्यामुळे तिची जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ती भरपूर चांगल्या प्र प्रकारची आहे. त्या कोंबडीचं जे chicken आहे ते खाल्ल्यानंतर माणसाची पण रोगप्रतिकारक क्षमता वाढती. त्या अंड्यांमध्ये सर्व प्रकारचे विटॅमिन, सर्व प्रकारचं कॅल्शियम आणि शरीराला लागणारे सर्व घटक त्यातून मिळतात. त्यामुळं आणि ब्रॉयलरच्या कोंबडीमुळं जे दुष्परिणाम होतात, ब्रॉयलर कोंबडी ही कशी वाढवली जाते हे तुम्ही स्वतः बघता. पंचेचाळीस दिवसात तिला लहानाचं मोठं करायचं असतं, त्यासाठी तिला वेगवेगळे खाण्यात औषधांचे प्रमाण वाढवले जातात. त्यानंतर तिला ती घाणीमध्येच त्या पंचेचाळीस दिवसात एकाच ठिकाणी असती, तिला हायर अँटीबायोटिक दिले जातात. त्यामुळं त्या ते जे अँटीबायोटिक ते त्याचे बरेचसे कण तिच्या शरीरात तसेच राहिले जातात आणि ती ज्यावेळेस तुम्ही खाता त्यावेळेस ते जसेच्या तसे तुमच्या शरीरात येतात आणि त्यामुळं तुमच्या शरीरावर त्याचा वेगवेगळ्या प्रकारे परिणाम होतो. म्हशीचं दूध किंवा गाईचं दूध, आपण म्हणतो की दुधामध्ये भेसळ होती, अंड्यांमध्ये भेसळ होत नसन, पण अंड्यांमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात भेसळ होती. कारण लेअरची अंडी कमी वेळेत जास्त अंडी देण्याचं म्हणजे कोंबडी खुडूक न बसण्यासाठी तिला वेगवेगळ्या प्रकारच्या हार्मोन्सची इंजेक्शनं दिली जातात. त्या हार्मोन्सची इंजेक्शनं तुमच्या शरीरावर अशा प्रमा त्या अंड्यांमध्ये उतरतात आणि त्या अंडं तुमची लहान लहान मुलं खातात. त्यामुळं लोकांना त्याचं अजून नॉलेज नसल्यामुळं लोकं अजूनसुद्धा chicken, मटन, अंडी याच्यावरती भर देतात. पण तुम्हाला जर आता नवीन संशोधनामध्ये असं लक्षात आलेलं आहे की ऑर्गॅनिक भाजीपाला, ऑर्गॅनिक देशी गाईचं दूध आणि गावरान कोंबड्यांची अंडी हेच आज कलियुगामध्ये वरदान ठरणार आहे.